चांगभलच्या गजरात गुलाल खोबऱ्याची उधळण करत दख्खनचा राजा श्री ज्योतिबाची चैत्र यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. चांगभलच्या गजरात आणि गुलाल खोबऱ्याची उधळण करत दख्खनचा राजा श्री ज्योतिबाची चैत्र यात्रा आज मोठ्या उत्साहात पार पडली. सुमारे आठ ते दहा लाख भाविकांनी आज श्री ज्योतिबाचं दर्शन घेतलं. आज पहाटे तीन वाजता मंदिरामध्ये घंटानाद करून आजच्या मुख्य यात्रेला सुरुवात झाली. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी होणारा शासकीय महाभिषेक मोजक्याच लोकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. दुपारी एक वाजता जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते इनाम पाडळी या एक नंबर सासनकाठीचं विधिवत पूजन करून सासनकाठ्यांच्या मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. यावेळी मंत्री शंभूराजे देसाई, आमदार सतेज पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, प्रांताधिकारी समीर शिंगटे, देवस्थान समितीचे सचिव सुशांत बनसोडे, तहसीलदार माधवी शिंदे, शाहूवाडी उपविभागीय पोलीस अधीक्षक अप्पासो पवार, गटविकास अधिकारी सोनाली माडकर, धैर्यशील तिवले आणि इतर मान्यवर उपस्थित होते. आज ज्योतिबाच्या चैत्र यात्रेचा मुख्य दिवस. आजच्या यात्रेसाठी महाराष्ट्राबरोबरच इतर राज्यातून सुद्धा लाखो भाविक ज्योतिबा डोंगरावर दाखल झाले होते. यावेळी आमदार सतेज पाटील यांनी महाराष्ट्रात चांगला पाऊस पडून शेतकऱ्यांची सर्व दुःख दूर व्हावीत असं ज्योतिबाला साकडं घातलंय. याचबरोबर सासनकाठी मिरवणूक वेळेत सुरू करावी अशी सूचना जिल्हा प्रशासनाला केली. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी यावर्षी महाराष्ट्रात चांगला पाऊस पडावा असं ज्योतिबाला साकडं घालून यात्रा सुरळीतपणे पार पाडण्यासाठी भाविकांनी आणि ग्रामस्थांनी केलेल्या सहकार्याबद्दल सर्वांचे आभार मानले. सायंकाळी साडेपाच वाजता श्री ज्योतिबाच्या पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. यावेळी भाविकांनी चांगभलच्या गजरात पालखीवर गुलाल खोबऱ्याचे उधळण करून ज्योतिबाचं दर्शन घेतलं. मराठी एस न्यूजसाठी ज्योतिबाहून दत्तात्रय धडेल.
तमाम लाखो लोकांना, आलेल्या यात्रेकरूंना, भक्तांना मनापासून शुभेच्छा आहेत. सालाबादप्रमाणे ज्योतिबाची यात्रा अत्यंत उत्साहानं साजरी होते. गुलाल उधळून, खोबरं उधळून ज्योतिबाचा जयघोष आपण करतो. येणारा पावसाळा चांगला असो, शेतकऱ्याला सुख आणि समृद्धी मिळो अशा पद्धतीची प्रार्थना आम्ही केलेली आहे. परंतु आज सासनकाठ्या वेळेवर निघायला पाहिजे होत्या, त्या मात्र जवळजवळ अर्धा तास उशिरा त्यामध्ये झालेला आहे. किमान इथून पुढच्या काळात वेळेवर होणं या ठिकाणी अपेक्षित असणार आहे. पुन्हा एकदा ज्योतिबाच्या यात्रेच्या मनापासून सगळ्यांना शुभेच्छा.